अहमदाबाद येथे झालेल्या विमान अपघातात बेळगावमधील केएलईचा माजी विद्यार्थी प्रतीक जोशी यांनी त्यांचे संपूर्ण कुटुंब गमावले. राजस्थानचे रहिवासी असलेले डॉक्टर प्रतीक जोशी त्यांच्या पत्नी आणि तीन मुलांसह मृत्युमुखी पडले. डॉक्टर प्रतीक जोशी हे बेळगाव केएलईमध्ये वैद्यकीय विद्यार्थी होते. त्यांनी 2000 ते 2005च्या बॅचमध्ये एमबीबीएसचे शिक्षण घेतले होते. प्रतीकच्या जाण्याने दुःख झालेल्या केएलईच्या प्राचार्य डॉक्टर निरंजना शेट्टी म्हणाल्या की प्रतीक जोशी एक चांगला विद्यार्थी होता. प्रतीक जोशी यांच्यात सर्वांशी जुळवून घेण्याची गुणवत्ता होती. राजस्थानचे रहिवासी असलेले डॉक्टर प्रतीक यांनी बेळगाव येथील केएलई येथून एमबीबीएस केले होते. वैद्यकीय क्षेत्रात ते खूप काही साध्य करत होते. ते त्यांच्या कुटुंबासह उदरनिर्वाहासाठी लंडनला जात असत. माझ्या विद्यार्थ्याचा दुःखद अंत झाला हे खरोखरच दुःखद आहे. मला आशा आहे की देव त्यांच्या कुटुंबाला धीर देईल. प्रतीकच्या मैत्रिणी डॉक्टर ज्योती बेनी आणि डॉक्टर मानसी गोसावी यांनी त्यांच्या मित्राच्या कुटुंबाच्या मृत्यूबद्दल दुःख व्यक्त केले आहे. त्यांना आठवते की ते माझ्या बाकावर बसायचे. आमच्या बॅचचा रौप्य महोत्सवी या सप्टेंबरमध्ये होणार होता. डॉक्टर प्रतीक जोशी यांनीही सांगितले होते की ते त्या कार्यक्रमाला येतील. प्रतीक जोशी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सतत संपर्कात होते. प्रतीकशिवाय आम्हाला रौप्य महोत्सव साजरा करावा लागत आहे, याबद्दल निराशा व्यक्त केली आहे.